सत्र न्यायालय शिपाई, हमाल, कनिष्ठ लिपिक आणि स्टेनोग्राफर या पदाची तयारी करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आताच या ठिकाणी वेबसाईटवर नोटीस प्राप्त झालेली आहे आणि ती कशाशी संदर्भात नोटीस आहे तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ही नोटीस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण बऱ्याच दिवसापासून तुम्ही ज्याची प्रतीक्षेमध्ये होता तीच नोटीस या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि आता तयारीची वेळ आलेली आहे. लवकरात लवकर भरती या ठिकाणी होणार आहे. तर पाहूया आपण नेमकं काय या नोटीसमध्ये सांगण्यात आलेले आहे. पहा, it is hereby inform that या ठिकाणी इन्फॉर्म केले जात आहे की the honourable Supreme Court vide order dated नऊ सात दोन हजार चोवीस has been pleased to dismiss. या ठिकाणी जी याचिका टाकण्यात आलेली होती ती याचिका काय केलेली आहे, या ठिकाणी फेटाळण्यात आलेली आहे. For special leave appeal number, या ठिकाणी त्यांचा नंबर दिलेला आहे, अपील नंबर आहे ते. Therefore the notice dated एकवीस पाच दोन हजार चोवीस maintain the status quo pertaining central online recruitment process दोन हजार तेवीस is not in force and Honourable Bombay High Court has been pleased to direct resume the central online recruitment process दोन हजार तेवीस as such same has been resumed. तर ह्या ठिकाणी ज्या प्रकारे जी काय केलेली होती जिल्हा सत्र न्यायालयाची भरती याचिकेमुळे थांबवली होती, आता ती जी काय भरती थांबवलेली आहे तिथूनच सुरुवात करा अशा प्रकारची नोटीस ऑर्डर देण्यात आलेली आहे. म्हणजेच जिल्हा सत्र न्यायालयामधील जेवढ्या काही पदांची भरती थांबलेली होती ती भरती आता लागलीच काय होणार आहे, सुरू होणार आहे. लागलीच आता नोटिफिकेशन येईल मित्रांनो. आता अजून एक नोटिफिकेशन आलेलं आहे स्टेनोग्राफरचं. त्याच पद्धतीने आता जे काय बाकीचे पद आहेत, क्लर्क आहे आणि शिपाई हमाल आहे, यांचीसुद्धा सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि लागलीच त्या ठिकाणी जेवढे काही पात्र विद्यार्थी असतील टायपिंगसाठी त्यांना बोलवण्यात येईल आणि पुढची प्रोसेस फास्ट लवकरात लवकर सुरू होईल. त्यासाठी मित्रांनो, जर तुम्ही क्लर्क या पदासाठी टायपिंगची तयारी करत असाल तर आपण मराठी आणि इंग्रजीचे पॅसेज तुमच्यासाठी कमी शुल्कामध्ये आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या वेबसाईटला तुम्ही भेट द्या आणि तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तसेच फास्ट अपडेट घेण्यासाठी आपल्या telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.